तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं जि जिजाई स्टुडिओमध्ये स्वागत आहे, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही नाईट क्रॅबिंग करणार आहोत आणि आमच्यासोबत नेहमीप्रमाणे जोडलेले आहेत निलेश रामाणे, ते आता पुढे गेलेत आणि एक नवीन आहे आमच्याकडं प्रथमेश आचरेकर, आज आमच्यावर फर्स्ट टाईम आलेला आहे.
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स, बघूया कसं वाटतं.
चलो तर भेटूया आता डायरेक्ट स्पॉटवरती. निलेश पोचला आहे स्पॉटवरती, अजून एक दोनशे मीटर चालणं चालायचं आहे, ते स्पॉट चालू होईल. हां,
माझ्याकडे
तर आता मित्रांनो चालले नाईट क्रॅबिंग आणि निलेशने आतापर्यंत दोन खेकडे पकडलेत, पण मच्छर एवढ्या जास्त आहे तिथे ना की आम्ही काय करू शकत नाही. तो बघा निलेश पकडतोय. आता निलेश डायरेक्ट कामावरूनच आलाय आणि त्याने कपडे पण नाही काढलेत बघा नाईटला.
बोलो त्याला, बोलो.
घे घे तिथे लवकर ये, लवकर ये, घे
माझ्यासोबतच चल.
पकडा, ते निघाली नाही पाहिजे. पकडलेले परत निलेशने एक. ठीक आहे, ते काय बघा तुम्हाला, हे बघा दिसली. हां, हे बघ निलेश, निलेश, ओय निलेशजी, निलेश
दादा हम्म दिसली.
दिसली का तुला?
अरे कुठे आहे?
ही काय, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
चुकी गेली रे, फुल पॅन्ट घालून असलो इथे.
अरे मला पण माहीत नव्हतं, नाही तर मी मी पण घालून आलो असं माहिती आहे.
एक मिनिट,
हे बघा निलेशने पुन्हा एक पकडली आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा दिसते तुम्हाला, आणि त्याचा चमचा पडला, ह्या दगडाखाली गेले आणि हा हा इथे चमचा पडला आहे. उसको बोला जल्दी.
वो नहीं आ रहा है, बोल रहा कि बहुत लांब.
ओके तर क्या लवकर आहे. हे चमचा उठा, ह्या चमचा उचल,
क्या उठाव? इथे आहे खेकडा.
इथे आहे खेकडा तो सध्या तू इकडे ठेव, बॅगेमध्ये टाक, बॅग बॅगेत टाक, तुझ्या बॅगेत टाक चमचा.
काय ठीक
निलेशने आता पकडली आहे मित्रांनो, पण त्याला ती चावली आहे हाताला. आहे बघा, दाखव रे, हे बघा चावली त्याला हाताला.
हे बघ,
ठीक आहे, हे घे टाक.
मजबूत चावलं आहे. ठेव.
सोड सोड सोड.
चावली ती, सुटणार नाही ती. निलेशने पुन्हा एक पकडलेली आहे. दाखव निलेश.
टाक.
बघा, ॲक्च्युली खरं काय झालं आहे ना, मच्छराने एवढी हालत खराब केली आहे ना इथे. ॲक्च्युली आम्हाला माहीत नव्हतं आणि आम्ही हाफ पॅन्ट घालून आलो. निलेशला अजून एक दिसलेली आहे, ती पण मला पण दिसली.
थांबली पाहिजे.
फक्त हे बघा, हे बघा मित्रांनो, निलेश येतो हळूहळू वरतून. मिळाले, हे बघा मिळाले.
चावायला शोधते ती.
चावायला शोधते म्हणतो तो. हे बघा, घे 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 लवकर घे.
हम्म. घे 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 घे.
एक मिनिट एक मिनिट.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, नीट पकडा.
घे इकडं.
काहीतरी मिळाले आता. निलेशने आवाज दिला, बघूया काय मिळाले त्याला ते. बघू निलेश. वाव,
थोडीशी साईज मोठी आहे, दाखवतो.
ती बघा,
ते काटा घे.
ती बघा मित्रांनो, मोठी साईज त्याला मिळाली. एकच डिंगा आहे त्याला.
हम्म, एकच आहे.
चला तर मित्रांनो, भरती सुरू झाली आता. आवाज ऐकू शकता तुम्ही समुद्राचा. तर निलेश म्हणाला आता खालून आता वरती जाऊया आपण. ते बघा, आणि हा इथे पत्तू असं जरा समुद्राच्या लाटा आहे बघा मित्रांनो. तर आता समुद्राला भरती वाढत चालली आहे आणि आपलं काम अर्धवटच झालंय. हां, हे बघा,
जाम अर्धवट ना आता
निलेशने पायाने दाबला खेकडा. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, घे घे तू घे, कालवणाला होईल.
तो थांबणार नाही.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, गेला तिच्या आईला ते
अरे जाम धावते ते. गेला तो.
गेला तो. पकडले निलेशने परत एक. ती बघा, ॲक्च्युली शूटिंग करायला थोडा हे होतं आहे, कारण की कॅमेऱ्याच्या लेन्सला ना घाम लागतोय.
मासा पण होता रे.
मासा होता, निलेशने मासा बघितला. काठी घाल.
वा बघ, इकडे हल्लेला.
हा आहे तो.
केवढा होता
एवढा पण मोठा नाही.
इथे बघा. निलेशने पुन्हा एकदा पकडलेली आहे
ठीक आहे, घे.
बघा.
हे बघ,
दाखव दाखव. हे बघा दोन्ही आंगडे तिने गाळलेत. थांब दोन मिनिटं थांब. मित्रांनो
समजलं?
पुन्हा एक निलेशने पकडली आहे.
पुढे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, तिकडे तिकडे आहे.
पुढे
तिकडे इकडे. टाक.
हे बघ,
बघ, जाऊ दे, कुठे जाते ती.
थांब इथे. मित्रांनो अजून एक ह्याच्यामध्ये जोडपाचा आहे, त्याच्यात ह्याच्यात धुळ्यातच आहे, आतमध्ये हे आहे. थांब,
हेवी आहे.
मिळालं निलेश? ॲक्च्युली ते क्रॅबिंगची व्यवस्था सही आहे, परंतु मच्छर एवढे आहेत ना की तुम्ही हे बघा काहीच नाही करू शकत, नो चान्स.
हे घे लवकर लवकर घे.
हे घे, घे. नाही, ही उचल, ही उचल, ही ती नाही, ही मोठी मोठी.
ही
मागे पुढे बघूया.
बघा, पुढे बघ, पुढे मागची दिसेल नाही.
नाही चला.
हे आता हे कातळ आहे ना, व्यवस्थित करणार.
ॲक्च्युली बरंच पाच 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 मिनिटांनी व्यवस्थित बघितलं ना तर ते व्यवस्थित दिसत आहेत आणि व्यवस्थित मिळत आहेत. ते बघा मागे थांब,
कुठे कुठे गेली? हां,
ते हातात नाही,
नाही, आता चांगलं
मागे गेले असेल मग ती.
हे घे, आंगडे.
दोन्ही अंगठी टाळले,
हम्म.
मागे बघ ना, मिळाली ही बघ निलेश. हे बघा मित्रांनो,
हे घे.
घे रे देता.
एवढी लांब
तर मित्रांनो आता एका ठिकाणी आम्हाला चार चार कुर्ल्या मिळालेल्या आहेत. त्यातला एक निलेशने बघा पहिली पकडतोय, पकडली निलेशने. निलेश आता फटाफट फटाफट घाई करणार. ती बघा, ठीक आहे.
हिला हिला मग अशी बोर होते. आता नाही, ही वाली नाही.
एक इथे बघ,
हा, ही खाडीची आहे.
ही बघ, ही बघा. हम्म हा ना, ह्या दगडाखाली एक आहे
हा, हे घे, घे.
बघा. हे दगड हळूच उचल, हलगच वर उचल.
ते बघ, नाही नाही.
गन
नाही, निसटली वाटतं ती. ही काय ही काय मग निलेश साहेबांच्या डोळ्यांना घाम जमा झालाय, त्याच्यामुळे निलेश साहेब एकदम टेन्शनमध्ये आलेत.
हम्म
हे बघा,
घे घे. हा ते वालीच आहे रे, ही खडेवाले इधर अजून असणार इकडेच.
अरे कुठे
<laughs>
कुठे टाकतोय?
बॅगेत टाकताना ती निसटली. तो निलेश असताना काय टेन्शन घ्यायचं नाही.
हे बघ, परत दोन घेतले, खपाखप खेचून घेतले.
हे बघा,
मच्छरने खपा गाव आमची घेतली.
घे घे घे, रक्त निघते. अंडे घे,
अंडे
अंडे.
डेंगे डेंगे. ते बघा,
खाली कुठून बसले?
हे भाई
इथे कुठे आहे? हा इंग्लिश खेकडा आहे.
इंग्लिश
चायनीज खेकडा मिळालेला आहे, बघूया. हे बघा, हे घे घे घे, लय पळतात ते फास्ट,
चायनीज कसं असतो?
जाम पळतो यो.
पुऱ्या टाईप आहे.
याला
निलेशने मोठा इंग्लिश खेकडा काढलेला आहे आता. हा बघा,
हम्म, एक नंबर. थांब एक मिनिट,
जाम धावतो.
एवढा फास्ट पळतो ना की शर्यतीत त्याला उभा केलात ना तर एक नंबर पळेल.
दाखव.
ह्याच्या अंगडी तोडून ठेवले पाहिजे तर घरातच धावायला सुटायचा नाही का.
राहू दे, खात राहू दे.
टच मार इकडे, टच मार.
हे बघा मित्रांनो, हे बघा,
हे घे, हे घे. हा हा बिग साईज, बिग साईज. अरे अरे,
अरे एवढा हे झालं.
हे बघ, मच्छरने अक्षरशः जीव काढला आमचा मित्रांनो. नाईट क्रॅबिंग जेवढी वाटते तेवढी सोपी नाही आहे बघा.
हे घे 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 घे, चावते चावते.
हा छे.
इकडे एक आहे,
मित्रांनो मोठी मिळाली निलेशला रेग्युलर साईजपेक्षा. पतू भाई आजा इधर.
इधर इधर आहे दादा.
अरे तू ये आधी पिशवी घेऊन ये.
हां हां, मोठी घेऊन ये, मोठी मिळाली.
एवढा मोठा आहे.
नाही कभी देखेगा. हे नाही,
हम्म, एक नंबर. यही है, रुक जा रुक जा.
आणि ग्लोजला पकडल्या. छोट्या डबक्यात घेऊया का?
तिने ग्लोजला पकडलंय,
छोट्या डबक्यात ये इकडे दाखव
पळेल ती पट करून.
तुला इकडे.
लागला घे.
बघ इथे
आपण गेला. हम्म. एक लागला हा घे, हा घे.
एकच होता.
तो कुठे गेला पिंचे? बारका पिलो होता. घे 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 हे घे हे घे घे घे. चावतेच चावते.
हे बाई बघ पुढे आली बघ, हे बघा
तेवढा वेळच नाही द्यायचा तिला पळायला. घे.
आई. ते बघा मित्रांनो, इथे हे देखील खेकडे पकडण्यासाठी झालेले आहेत. किती पकडलेत खेकडे आतापर्यंत? थांबा आलो जरा, दाखव किती पकडले. हे बघा यांनी किती पकडलेत खेकडे. वा मस्त. तुम्ही दोघंच आलात? तुझं नाव काय बाबू?
साहिल.
साहिल. ताईचं नाव काय?
मनीषा.
मनीषा आणि साहिल हे दोघं आपल्याला मिळाले तिकडे. त्यांनी पण ते खेकडे पकडलेले आहेत. तर तुम्ही आता किती वाजता आलात तुम्ही? पण आता पाणी भरलं ना?
टाकू. अच्छा, छोटे.
हं? दोघं जणच आलात? चला मग साहिल आणि मनीषाला आपण पाहूया यूट्यूबवरती, ठीक आहे? हं. चला मित्रांनो, बाय कर साहिल,
बाय.
बाय कर.
बाय.
मनीषा तू कर बाय. हं. चला,
ए भाऊ,
माझी लेन्सला घाम झाला रे. तर आता आम्ही चाललो रिटर्नला. थोडी फिशिंग केली आणि आम्ही चाललो रिटर्नला.
काय आलं?
त्याला वाटलं हा इथं माझ्या इथे दादा खाली.
तर वरती बघा मस्तपैकी चंद्र
पोलीस आले वाटलं त्याला.
आणि शांत असं वातावरण, मस्त. बघा ते एक रिसॉर्ट आहे आणि इथे केळीच्या बागा आहेत त्या बघा, मस्त वाटतं एकदम.
बोला, चालू आहे का?
हम्म? चालू आहे, चालू आहे.
दिवस करतो.
माझा पूर्ण हात पाय सगळे.
लोकेशन हे. मित्रांनो, आम्ही आता आमची क्रॅबिंग करून, नाईटची क्रॅबिंग करून आम्ही चाललेलो आहोत. तर बघा, ढगाआड चंद्र लपलेला आहे आणि सुंदर असं वातावरण, सुंदर असा सिनरी, सुंदर असा दृश्य. और बघा
बघा आता काहीतरी.
आणि रस्त्यात टप्प्या टप्प्यावर कुत्री.
हा, आमच्यासोबत पण कुत्री होती.
आणि रस्त्यात टप्प्या टप्प्यावरती कुत्री आणि आमच्यासोबत देखील
आणि जेव्हा बाहेर पडलो तर दहा पंधरा कुत्र्यांनी घेरलेलं.
दोन. हा,
मस्त पैकी एकदम.
फुल मच्छर आणि तर बोलायचंच नाही.
हे बघा मित्रांनो,
कुत्र्यांनी एक लिटर आपला हे घेतलेलं आहे.
र- आणि
मच्छरांनी किती? एक लिटर हा. जास्त रे एक लिटर पेक्षा.
मित्रांनो, चाललोय आम्ही.
वाट लावून टाकली मच्छर.
तो सगळ्यात भारी सीन बघा, म्हणजे तो चंद्र ढगाळ लपलेला आहे आणि त्याचा कसं प्रकाश त्या ढगाच्या बाहेरून येत आहे, मस्त एकदम सुंदर. याची एक रील एक बनवतो. लेन्स खराब झाली रे कॅमेऱ्याची, लेन्सवरती घाम लागतो टाकलाय.
अरे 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 अरे, व्हिडिओ नाही पड रहा.